जय जय रघुवीर समर्थ हिमालयाच्या पायथ्याशी राहणाऱ्या एका ऋषीची कीर्ती सर्वदूर पसरली होती कारण ते त्यांच्या मनशक्ती श्रद्धाशक्ती आणि प्राणशक्तीच्या जोरावर लोकांना मोठमोठ्या रोगांपासून बरे करत असत आजपर्यंत त्यांनी कोणत्याही कालावधीसाठी औषध वापरले नव्हते लोकांच्या विचारसरणीत त्यांच्या दिनचर्येमध्ये आणि काही सवयींमध्ये बदल आणून ते मुळापासून नष्ट करायचे एके दिवशी सकाळी एक आजारी माणूस त्या ऋषीकडे आला आणि म्हणाला मुनीवर मी अनेक वैद्यांकडे गेलो आहे त्यांनी लिहून दिलेली औषधे घेतली पण मला विशेष आराम मिळाला नाही आता मी त्या डॉक्टरांच्या औषधांना कंटाळलो आहे पण माझ्या एका मित्राने मला सांगितले की तुम्ही लोकांचे आजार कोणत्याही दबावाशिवाय आणि औषधाशिवाय केवळ मनाच्या बळावर बरे करता हे हे खरोखर शक्य आहे का का मी पण तुमच्या पद्धतीने बरा होऊ शकतो कोण ऋषी हसले आणि म्हणाले आपला मेंदू जगातील सर्वात मोठा डॉक्टर आहे या शरीरात असलेल्या जीवनशक्तीमध्ये सर्वात मोठ्या आजारांना उकडून टाकण्याची क्षमता आहे गरज आहे ती ही शक्ती ओळखण्याची तिला योग्य वेळ देण्याची आणि काही नियम पाळण्याची आजारी व्यक्ती म्हणाली मुनीवर तुम्ही जे काही सांगा तुम्ही जे काही नियम सांगाल ते मी नक्कीच पाळेन मला फक्त त्या नियमांबद्दल सांगा गुरुंनी सांगितले की मानवी मन ही विश्वातील सर्वात अद्वितीय जबरदस्त आणि अद्भुत निर्मिती आहे माणसाच्या आशा आणि विश्वासाच्या जोरावर कितीही मोठा आजार बरा होऊ शकतो मानवी मनाकडे चमत्कारी खजिना आहे जिथे मानवी श्रद्धा आणि विश्वासाच्या बळावर अशी रसायने तयार केली जातात ज्याचा प्रभाव जगातील कोणत्याही औषधापेक्षा लाखो पटींनी जास्त असतो अनेक रोगांपासून स्वतःला मुक्त करण्यासाठी आपल्या सर्वांमध्ये अशी जन्मजात चमत्कारिक यंत्रणा आहे

कोणताही आजार बरा करण्यासाठी तुम्हाला या बारा नियमांचे पालन करावे लागेल नियम नियमित आपण बरे होऊ शकतो हा पहिला अतूट विश्वास आपल्या सर्वांच्या शरीरात स्वतःची एक बुद्धिमत्ता आहे आणि ही बुद्धिमत्ता जीवनाला चालना देते ही बुद्धिमत्ता एक दैवी शक्तीप्रमाणे कार्य करते जिच्यामुळे प्रत्येक रोग बरा होऊ शकतो तुम्हाला फक्त तुमच्यातील त्या बुद्धिमतेशी जोडून घ्यायचे आहे आणि तुम्ही पूर्णपणे निरोगी आहात याची खात्री सतत द्यायची आहे बुद्धिमत्ता आम्हाला जीवन देते म्हणून कायम बुद्धिमतेशी जोडलेले रहा या बुद्धिमतेपासून वेगळे होताच आपण एक मिनिट जरी वेगळे राहिलो तरी आपण आजारी पडतो आपल्या शरीराचे संतुलन बिघडते आणि आपल्याला विविध रोगांनी घेरले आहे बुद्धिमत्ता म्हणजेच आपल्यातील चेतना ज्याला आपण अवचेतन मन देखील म्हणतो मनाची मना ही आशी जागा है, सर्व शक्ती आपल्या अवचेतन मनाकडे असते ही अशी जागा आहे जिथे सर्व प्रश्नांची उत्तरे दिली जातात मनाला सर्वशक्ती आणी सर्व समझा शक्ती आणि सर्व समज आहे जर तुम्ही अवचेतन मनाच्या शक्तीचा उपयोग करायला शिकलात त्यावर नियंत्रण ठेवायला शिकलात तर तुम्ही फक्त तुमचा आजार बरा करू शकत नाहीत त्याऐवजी चांगले आरोग्य बरेच फायदे घेऊ शकते आणि आपले जीवन पूर्णता जगू शकते ज्या लोकांनी अवचेतन मनाच्या विश्वासाच्या बळावर आपले रोग बरे केले आहेत त्यांचा कोणत्यातरी उच्च शक्तीवर पूर्ण विश्वास होता मला आजारी पार्टनरांपेक्षा मोठ्या शक्तीचा हात माझ्या डोक्यावर आहे असा त्यांचा विश्वास होता ती माझ्याशी संलग्न आहे आणि माझे आतही घडू शकते प्रवाह हो सामर्थ्याकडे आपला, आपला दृष्टिकोन असतो त्यामुळे आपल्या मनाचा दवाखाना त्याद्वारे कार्यान्वित होतो रोग बरा करण्यासाठी ज्या रसायनांची आवश्यकता असते ती रसायने बनवण्याची ताकद आपल्या अवचेतन मनामध्ये असू शकते आणि ही रसायने अशा प्रकारे तयार केली जातात की ते आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात रोगांशी लढण्याची आपली क्षमता मजबूत करतात जीवनशक्ती निर्माण करतात म्हणून जर तुम्हालाही या आजारातून बरे व्हायचे असेल तर सर्वप्रथम तुम्ही बरे होऊ शकता असा आढळ विश्वास असला पाहिजे तुम्हाला आजारी बनवणारी कमकुवत करणारी शक्ती आहे त्यापेक्षाही मोठी शक्ती तुमच्यात जास्त आहे यावर विश्वास ठेवायला हवा ज्यांच्या मदतीने तुम्ही तुम्हाला हवे ते करू शकता दुसरा नियम मन शांत ठेवण्यास सुरुवात करा नव्याण्णव टक्के रोग एकतर रागातून किंवा भीतीमुळे उद्भवत असतात आणि राग देखील भीतीमुळेच उद्भवतो तुम्हाला हे समजले पाहिजे की आपल्या बहुतेक समस्यांचे मूळ कारण आपलं टेन्शन तणाव आणि नकारात्मकतेची भावना आहे सततच्या तणावामुळे शरीरात असंतुलन असंतुलन निर्माण होते आणि शारीरिक अनेक आजारांना जन्म देते लोक रोज स्वतःला घाबरवतात लोक रोज स्वतःला घाबरवत असतात उदाहरणार्थ एखाद्याला घरी परत उशीर झाला तर आपण विचार करू लागतो काही झाले आहे का त्याचा अपघात तर झाला नसेल ना जेव्हा लोक काही का काम न करता बसतात तेव्हा त्यांना त्यांच्या आयुष्यात काय वाईट आहे ते, ते, वाई ते दिसते माझे लग्न कधी होईल मला नोकरी कधी मिळेल काय माहित नाही माझे घर कधी बांधले जाईल हे माहीत नाही यांसारख्या कोणत्या कोणत्या गोष्टीचा ते सतत ताण घेत असतात हे सगळे विचार करून ते लोक घाबरत राहतात आणि त्यावर विश्वास ठेवतात पण समस्या अशी आहे की आपले अवचेतन मन कल्पना आणि वास्तव यात फरक करू शकत नाही जेव्हा आपण अशा नकारात्मक कल्पना करतो तेव्हा आपले अवचेतन मन ते सत्य मानते आणि त्याला असे वाटू लागते कि प्रत्यक्षात तिच्यावर एक अदृश्य तलवार लटकत आहे जे कधीही त्याचे आरोग्य नाते संबंध आणि लक्ष केंद्रित करते भयभीत होऊन आपल्या शरीरात अशी नकारात्मक रसायने निर्माण करतात ज्यामुळे आपल्याला गंभीर आजार होतात आता यावर उपाय काय आपल्याबद्दल नकारात्मक कथा करणे थांबवणे आपल्याबद्दल नकारात्मक कथा तयार करणे थांबवणे आणि समस्येचे निराकरण करण्यासाठी कार्य करणे हा उपाय आहे याशिवाय मनाला शांत करण्याचा आणि मनातील सर्व घाण काढून टाकण्याचा हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे यासाठी तुमच्या मनात जे काही नकारात्मक विचार असतील राग भीती मत्सर भूतकाळातील वाईट घटना तुम्हाला त्रास देतात ते सर्व विचार कागदावर लिहून ठेवा लिहिल्यावर स्वतः वाचू नका आणि इतरांनाही वाचायला देऊ नका तो कागद चाळून टाका यातून आपल्या मनात एक संदेश जातो की माझ्या मनातूनही नकारात्मक विचार निघून गेले आणि आता ते संपुष्टात आले आहेत हे तुम्हाला एक अविश्वसनीय मन शांती देते एखाद्याला अधिक आनंद वाटेल आणि आनंदी शांत शरीरात कोणताही रोग राहू शकत नाही ऋषींनी तिसरी गोष्ट सांगितली जर तुम्हाला बरे व्हायचे असेल तर लोकांना क्षमा करायला शिका त्यामुळे आधी कोणाला माफ करायचे आहे ते शोधा जोपर्यंत आपण इतरांना आपल्या मनातून मुक्त करत नाही तोपर्यंत आपण स्वतःलाही मुक्त करू शकत नाही इतरांना मुक्त करून आपण स्वतःला देखील मुक्त करतो आपण आपले मन मुक्त करतो आपण आपले मन शांत करतो म्हणून इतरांना क्षमा करा आणि आयुष्यात पुढे जा हे ओझं हे ओझं घेऊन किती दिवस जगणार एक घर होतं त्या घरातील कचरा बाहेर टाकायचा नाही असा नियम होता मग असे झाले की हळूहळू कचरा घरातच साचू लागला घरातून दुर्गंधी येऊ लागली तिथे कीटकांची पैदा झाली आणि हळूहळू नाही तर ही सुद्धा आपल्या मनाची आपल्या शरीराची गोष्ट आहे आपल्या मनाला एक सवय असते कि ते आपल्या सोबत घडलेल्या सर्व नकारात्मक घटना आपल्या आत साठवून ठेवते आमची कोणी फसवणूक केली आम्हाला कोणी सोडले आम्हाला कोणी शिव्या दिल्या आम्ही कोणाशी भांडलो अशा सर्व नकारात्मक घटना आपल्या मनात फिरत राहतात आणि यामुळेच आपण आपल्या आयुष्यातल्या चांगल्या संधी चांगल्या गोष्टी यांच्याकडे लक्ष देऊ शकत नाही या नकारात्मकतेमुळे आपण नेहमीच राग चिडचिड तणाव गुदमरल्यासारखे जगत असतो आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक या स्थितीत जीवन जगतात एक दिवसही जुना कचरा आपण घरात कारण दुसऱ्या दिवशी त्याची दुर्गंधी येऊ लागते पण लोक पंधरा पंधरा वीस वीस वर्ष जुन्या गोष्टी राग मत्सर अपमान मनात साथून ठेवतात आणि मग म्हणतात की आमचा आजार बरा होत नाही जोपर्यंत आपण लोकांना जोपर्यंत आपण लोकांना माफ करत नाही तोपर्यंत त्या गोष्टी मनातून बाहेर पडणार नाही आणि तुम्हाला वाटत असेल की हा फक्त एक विचार आहे पण तो सडलेला कचरा आहे जो अजून मनातून बाहेर पडलेला नाही आणि हा आतूनच स्वास येत आहे जेव्हा आपण नकारात्मक विचाराने जीवन जगतो तेव्हा आपण आपल्या शरीरातील रसायने नष्ट करू लागतो जे आपल्याला निरोगी ठेवतात आणि आपण ते रसायन सक्रिय करतो जे आपल्याला आजारी बनवतात रोग प्रतिकारक शक्ती कमकुवत करतात आणि आपल्याला त्रास देतात रोग प्रतिकारक शक्ती कमकुवत करतात आणि आपल्याला त्रास देतात आणि अशा प्रकारे आपण स्वतःच रोग निर्माण करू लागतो आता यावर उपाय काय त्याचे समाधान काय तर लोकांना क्षमा करा भूतकाळात ज्याने तुमच्यावर अन्याय केला असेल त्यांना तुमच्या अंतकरणापासून क्षमा करा आणि तेव्हापासून तुम्ही बरे होण्यास सुरुवात कराल चौथा नियम वर्तमानात जगणे सुरू करा जर तुम्हाला स्वतःला बरे करायचे असेल तर वर्तमानात जगायला शिका कारण जेफा आपण भविष्यात जगतो तेव्हा आपण चिंता आणि तणावाने भरून जातो जेफा आपण भूतकाळात जगतो तेव्हा आपण पश्चातापानी भरलेले असतो जीवनाचे सौंदर्य सध्याचे क्षण जगण्यात दडलेले आहे जिंकलेले लोक त्यांच्या मनात आणि शरीरात काही चुकीच्या गोष्टी घेऊन जातात तो वर्तमानात जगत नाही पाच वर्षे दहा वर्षे वीस वर्षे जुना भूतकाळ जो कुजला आहे दुर्गंधी निर्माण करत आहे मनात ते आजही त्याच्या दुर्गंधीत गुरफडलेले आहेत जर कोणी आजारी असेल तर त्याने बोलावे मी मी निरोगी आहे आनंदी आहे कारण जेव्हा तुम्हाला असे वाटते कि मी या क्षणी निरोगी आहे तेव्हा तुम्ही नक्कीच बरे होणार पण तुम्ही म्हणाल कि वर्तमानात कसे यायचे आपल्या श्वासाचे साक्षीदार होऊन वर्तमानात या देहभान आणून आजूबाजूला काय पडलेले आहे जे घडत आहे त्याकडे लक्ष देऊन आपण आपल्या सभोवतालचे भान ठेवतो तेव्हा त्यामुळे शरीरातील ताण कमी होतो आणि आपली विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती वाढते असे केल्याने आपल्याला स्वतःबद्दल अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतात हळूहळू आपल्या मनाला ज्या कारणांमुळे आपण तणावग्रस्त होतो ते समजू लागते आणि जेव्हा आपल्या मनाला हे समजते तेव्हा आपल्यात मोठा बदल घडून येतो आपण नकारात्मक विचार करणे सोडून देतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळू लागते कारण आपल्या मनाला कल्पना आणि वास्तव यातील फरक समजत नाही म्हणूनच जर तुम्ही एखाद्या निरोगी व्यक्तीची कल्पना केली तर तुमचे मन तुम्हाला निरोगी बनवण्यास सुरुवात करेल पाचवा नियम स्वतःवर प्रेम करायला शिका वर्षे निघून जातात पण लोक कधी स्वतःशी बोलत नाहीत त्यांना त्यांची आवडते अन्न कोणते त्यांना स्वतःला काय आवडते हेही माहित नसते ते स्वतः सोबत वेळ घालवायला विसरतात जर तुम्हाला बरे व्हायचे असेल तर तुम्हाला स्वतःवर प्रेम करावे लागेल तुम्हाला तुमची लायकी ओळखावी लागेल कौटुंबिक जबाबदाऱ्यांच्या गोंधळात अनेक महिला आणि पुरुष स्वतःला हरवून बसतात ज्या दिवशी तुम्ही स्वतःला शोधले त्या दिवसापासून सर्व चुकीच्या गोष्टी मन आणि शरीर सोडून पळू लागतील ज्या दिवशी तुम्ही स्वतःला शोधले त्या दिवसापासून तुम्हाला तुमची स्वतःची लायकी समजू लागेल आणि ज्याला स्वतःची लायकी समजली असेल तो स्वतःवर प्रेम करून बरा होईल सहावा नियम दररोज सकारात्मकतेची कल्पना करा तुमच्या दिवसाची सुरुवात या प्रश्नाने करा आज मी माझा सर्वात मोठा आदर्श कसा बनू शकतो बहुतेक लोक सकाळी उठल्यानंतर फक्त त्यांच्या समस्यांबद्दल विचार करतात आणि बहुतेक समस्या त्यांच्या भूतकाळातील असतात त्यामुळे त्यांच्या समस्यांचा विचार करताच ते कालचा विचार करू लागतात प्रत्येक समस्येशी एक भावना जोडलेली असते आणि आपल्या भूतकाळाचा विचार करून ते लोक उदास होऊन स्वतःला अयोग्य समजू लागतात तुम्हाला पुढील सात दिवस सकाळी उठल्यानंतर सकारात्मक विचाराने दिवसाची सुरुवात करावी लागेल सकाळी उठून विचार करा की आज मी स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती कशी असू शकते कुठल्या उठल्या हाच निर्णय घ्या की मी आजचा दिवस आनंदाने घालवीन तुम्ही तुमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक आणि उत्साही भावनांनी करावी आपली शारीरिक स्थिती थेट आपल्या मानसिक स्थितीशी संबंधित आहे म्हणून जेव्हा आपण आपला दिवस उत्तम मनस्थितीत सुरू करतो उत्तम मनस्थितीत सुरू करतो त्यामुळे ते आपल्या शरीरासाठीही चांगली असते स्वतःची अशी प्रतिमा तयार करा ज्यामध्ये तुम्ही पूर्णपणे निरोगी आहात दररोज दहा मिनिटे शांत डोळे मिटून बसा आणि कल्पना करा की तुम्ही बरे होत आहात असे केल्याने आपले अवचेतन मन अशी रसायने बनू लागते ज्यामुळे आपले रोग लवकर बरा होतो ज्यामुळे आपला रोग लवकर बरा होतो जर आपण आपल्या मनात काही चुकीचा विचार करून रोग निर्माण केला असेल तर काहीतरी चांगला विचार करून तो बरा होऊ शकतो सातवा नियम आपल्या जीवनाचा उद्देश शोधा काही लोक आजारी राहतात कारण त्यांना वाटते की त्यांचे जीवन निरर्थक आहे त्यांच्या जीवनात कोणताही उद्देश नाही ते त्यांच्या वेळेपूर्वी वृद्ध वाटू लागतात दीर्घ आणि उत्तम आरोग्यासाठी जीवनात कोणतेही ध्येय किंवा उद्दिष्ट असणे खूपच महत्त्वाचे आहे याचा अर्थ असा हो की तुमच्याकडे दररोज अंथरुणातून उठण्याचे काहीतरी कारण असलेच पाहिजे जेव्हा आपल्याला असे वाटते की आपल्या जीवनात काहीतरी अर्थ आहे आपण काही उद्देशाने जोडलेले आहोत तेव्हा आपण आनंदी होऊ लागतो अधिक उत्साही आणि ताजीतवान होऊ लागतो आणि जेव्हा आपण आनंदी राहू लागतो तेव्हा आपण आपले शरीर स्वतःचे रोग खाऊ लागते आठवा नियम पोट आतमध्ये घेऊन दीर्घ श्वास घेण्याचा सराव करा दररोज काही मिनिटांसाठी आपली पाठ सरळ करून आपली पाठ सरळ करून बसा आणि पोट आत घेऊन दीर्घ श्वास घेण्याचा सराव करा जेव्हा आपण दीर्घ श्वास घेतो तेव्हा आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि जलद कार्य करते ज्यामुळे शरीरातील रोग टाळता येतात वेगाने हवा अदृश्य होऊ लागते तसेच दीर्घ श्वास घेतल्याने आपल्या मनाला दिवसभर आवडते आणि आपण आनंदी राहतो शरीराला आतमधून पूर्णपणे स्वच्छ करा अन्न पूर्णपणे पचण्यासाठी सहा ते अठरा तास लागतात आणि काही वेळा मांसाहार पचवण्यासाठी चोवीस तासांपेक्षा कमी वेळ लागतो पण लोक दर काही तासांनी अन्न घेत राहतात त्यामुळे जुने अन्न नीट पचत नाही आणि लगेच पोटात नवीन अन्न येते त्यामुळे अन्न पचण्याऐवजी सडून आतड्यांच्या भिंतीला चिकटून राहते हे अन्न आपल्या संपूर्ण शरीरात रक्ताद्वारे पसरते आणि विविध आजारांना कारणीभूत ठरते हे टाळण्यासाठी व्यक्तीने दररोज सोळा तास किंवा आठवड्यातून एकदा चोवीस तास उपवास केला पाहिजे जेने करून शरीरातील जीवनशक्ती अन्न वाचवण्याच्या कामातून मुक्त होऊन शरीर शुद्ध करू शकेल कारण ज्याचे शरीर स्वच्छ आहे त्याला कोणताही आजार होऊ शकत नाही दहावा नियम असा वैश्विक शक्तीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे तुमच्याकडे जे काही आहे चांगले आरोग्य चांगले नाते संपत्ती त्यासाठी या विश्वाप्रती कृतज्ञता व्यक्त करा ब्रह्मांड आणि लोकांप्रती कृतज्ञ राहिल्यामुळे आपल्याला आतून पूर्ण आनंदी आणि समाधानी वाटते कृतज्ञता व्यक्त केल्याने आपण आतून बदलतो हे मानवी शरीर आणि मनासाठी औषधासारखे कार्य करते आशावादी आणि कृतज्ञ व्यक्ती इतरांपेक्षा आजारी पडण्याची शक्यता कमी असते आणि जरी तो काही कारणास्तव आजारी पडला तर यामुळे त्याचा बरे होण्याचा वेग अतिशय वेगवान आहे म्हणूनच शरीराच्या जीवनशक्तीवर अतोट विश्वास ठेवा आशावादी रहा आनंदी रहा सकारात्मक विचार करा आणि विश्वाप्रती कृतज्ञता व्यक्त करत रहा कोणत्याही रोगाला मुळापासून दूर करण्याचा हा सर्वात खात्रीचा मार्ग आहे यानंतर ऋषी शांत झाले आणि त्या व्यक्तीने त्यांचे आभार मानले आणि निघून गेला मित्रांनो नव्वद टक्के आजार हे पोटात साचलेल्या होतात पोटात राहू नये तुम्हाला घेरले एकशे साठ रोग फक्त मांस खाल्ल्याने होतात जेवणानंतर पाणी प्यायल्याने एकशे तीन आजार होतात म्हणूनच जेवणाच्या एक, एक तासानंतरच पाणी प्यावे आईशी रोग चहा पिण्याने होतात अठ्ठेचाळीस रोग ॲल्युमिनियमची भांडी किंवा प्रेशर कुकरमध्ये अन्न खाल्ल्याने होतात मातीच्या भांड्यात अन्न शिजवल्यास पोषक तत्वे शंभर टक्के राहतात पितळेच्या भांड्यामध्ये सत्त्याण्णव टक्के पितळी भांड्यांमध्ये त्र्याण्णव टक्के ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये आणि प्रेशर कुकरमध्ये फक्त तेरा टक्के पोषक असतात आयुर्वेदानुसार अन्न शिजवल्याच्या अठ्ठेचाळीस मिनिटात खाल्ले पाहिजे कारण त्यानंतर तामसी गुण अन्न देतात बारा तासानंतर ते जनावरांना खाण्यासही योग्य नाही खडे मीठ खाणे किंवा उत्तम आहे काळे मीठ पांढरे मीठ हे विषासारखे आहे मोरी शेंगदाणे खोबरे सूर्यफूल तेल आणि देशी तूप खावे चहा कोल्ड ड्रिंक्स आणि अल्कोहोलच्या सेवनाने हृदयविकाराची शक्यता वाढते अतिरिक्त थंड पाणी आईस्क्रीम आणि थंड पदार्थाचे सेवन केल्याने उलट्या होतात पिझ्झा बर्गर यासारखे मैद्याच्या घाण साचू लागते जेवणानंतर आंघोळ केल्याने पचनक्रिया क्रिया नामजक सुरू होते आणि शरीर कमजोर होऊ लागते म्हणूनच नेहमी जेवण करण्यापूर्वी आंघोळ करावी शाम्पू, कंडिशनर आणि विविध प्रकारच्या तेलांमुळे केस कोरडे होतात गळतात आणि कमकुवत होतात तुम्ही पाहिले असेल साधूंचे किंवा काही महापुरुषांचे केस किती मजबूत आणि घनदाट होते हे तुम्ही पाहिलेच असेल तर ते कोणत्याही प्रकारचे साबण कंडिशनर आणि ब्रँडेड तेल लावत नसतात आजकाल बहुतेक आजार हे खाण्याच्या चुकीच्या सवयी आणि चुकीच्या दिनचर्यामुळे उद्भवत आहेत जर आपण आपल्या खाण्याची झोपण्याची आणि उठण्याची वेळ निश्चित केली या सोबतच योग्य आहार योग्य प्रमाणात घेतल्यास आपण अनेक आजारांपासून वाचू शकतो आणि जुनाट आजारही बरे करू शकतो मित्रांनो मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओ मधून बरेच काही शिकले असाल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही जर आपल्या चॅनेल वरती नवीन असाल तर या चॅनेल ला नक्की सबस्क्राइब करा तसच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल जय जय रघुवीर समर्थ